सावंतवाडी शहरातील माठेवाडा येथील एका विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शुक्रवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला असून ती विवाहिता फार्मासिस्ट आहे. माठेवाडा आत्मेश्वर मंदिरामागील इमारतीत हे कुटुंब राहतं. राहत्या घरी त्या विवाहितेनं आत्महत्या केली. तिने हे टोकाचं पाऊल का उचललं हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून अधिक तपास करतायत. संबंधित विवाहिता ही फार्मासिस्ट होती. येथील मेडिकलमध्ये ती काम करत होती. तिच्या पदरी लहान कन्या असून पती पुणे इथं कामानिमित्त असतात. सावंतवाडी येथील घरी सासू, सासरे, लहान मुलगी असा परिवार राहतो. शुक्रवारी सकाळी तिनं राहत्या घरी गळफास लावल्याचं निदर्शनास आलं. यावेळी सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी मुळीक, पोलीस हवालदार मनोज राऊळ, अनिल धुरी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्याचं काम सुरू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.